शहादा तहसील कार्यालयात सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला त्यानिमित्त उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले या प्रसंगी तहसीलदार दीपक गिरासे पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार शहादा नगरपालिकाचे सीईओ ओ साजिद पिंजारी पोलीस कर्मचारी व सामाजिक कार्यकर्ता कांतीलाल टाटिया विजित पाटील प्रोफेसर सय्यद अली अण्णा कुवर लक्ष्मण कदम प्रोफेसर खलील शहा नाना निकम अब्दुल नील भामरे बापू जगदेव आदी मान्यवर व कर्मचारी उपस्थित होते सलाउद्दीन लोहार प्रश्नचिन्ह न्यूज शहादा गाहे तव जयका। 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 की। जे जे चिरायू हो। प्रजासत्ताक दिन चिरायू हो। आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस प्रजासत्ताक दिनाच्या सर्व शहादा उपयोगातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा धन्यवाद